ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र चिडलेला नागराज त्याचा जो अपमान होतो त्या अपमानाची सल मनात ठेवतो, कारण रविराजांनी पुन्हा एकदा पुन्हा एकदा नागराजच्या शेपटीवरती पाय ठेवल्यावरती नागराज दारूच्या नशेमध्ये सगळं सगळं सत्य रविराजांच्या समोर उघडतो. आणि आता फक्त इतकंच नाही तर पन्नास लाखाचा खूप मोठा पुरावा दाखवत आता मात्र नागराजने प्रियाचा पर्दाफाश केलेला असतो. रविराज वकील असून सुद्धा या गोष्टीवरती त्यांना विश्वास ठेवणं इतकं कठीण जातं, पण पन्नास लाखाचा इतका मोठा पुरावा त्यांचं मन नाकारत नाही आणि फायनली प्रियाचा कार्यक्रम होतो. दारूच्या नशेमध्ये जरी नागराजने हे सांगितलेलं असलं तरी सुद्धा असलेला पुरावा मात्र खरा आहे हे रविराजांच्या समोर येतं आणि प्रियाचा अचूक कार्यक्रम होतो. इतकंच नाही तर पुराव्यासकट आता मात्र प्रियाला अडकवण्यासाठी रविराज सज्ज होतात. नागराजने असं काय पन्नास लाखाचा पुरावा दिलाय, रविराजांच्या समोर असं काय सत्य आलंय आणि हे सत्य आल्यावरती रविराजांनी काय ऍक्शन घेतली हे या व्हिडिओमध्ये पाहूया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता इकडे घरामध्ये अर्जुनच्या रियुनियनचं प्लॅन चालू असतं. अर्जुन रियुनियनला जाणार, त्यावरती मुद्दाम आता मुद्दाम इकडे अस्मिता सायलीला डिवचत असते आणि ती सांगते सायलीला काही आता अर्जुन रियुनियनला घेऊन जाऊ शकत नाही, कारण सायली कुठे वकील आहे, तिथे वकिलांचे जे काही बोलणे चालेल सायलीला काय समजणार आहे. यावरती अर्जुन म्हणतो अस्मिताताई मी न सायलीला घेऊनच रियुनियनला जाणार आहे, काहीही झालं तरी सायलीशिवाय मी रियुनियनला जाणार नाही. त्यावरती कल्पना म्हणते अस्मिता तुझं झालं ना सुरू. त्यावरती लगेच अस्मिता प्रियाला फोन करून कळवते की अर्जुन चाललाय रियुनियनला, त्याच्यासोबत सायली पण चालले, तू पण जा की, तू पण अर्जुनच्या सोबत जा, कारण त्यावेळेला लहानपणीचे तुझे पण मित्रमैत्रिणी असतील त्यांची पण ओळख काढ, असं म्हणत अस्मिता आता इकडे पिन मारते प्रियाला आणि प्रिया लगेच रविराजांकडे येते. त्यावेळेला अर्जुन म्हणतो काहीही झालं तरी मी माझ्या बायकोला घेऊन जाणार, यासाठी मला कुणी कुणी अडवायचं नाही बरं का. आणि बायको वकील नसली म्हणून काय झालं, फक्त काय वकिलांचीच रियुनियन नाहीये, फ्रेंड्सची रियुनियन आहे आणि ही माझी बायको कम फ्रेंड कम कलिग सगळं आहे, त्यामुळे मी हिला घेऊन जाणार. आता आता मात्र अर्जुन सायलीला घेऊन जाण्यावरती प्रियाचा इकडे जळफळाट होतो. प्रिया रविराजांना भेटायला येते. इकडे अर्जुन सायलीला सांगत असतो तुम्ही आमच्या रियुनियनला याल ना, म्हणजे मी खाली बोललो खरा पण तुम्हाला रियुनियनला यायचं आहे ना, तुमची मर्जी सगळ्यात महत्वाची. यावरती सायली सांगते सर मला यायला खरंच आवडेल, मी तुमच्यासोबत नक्की येणार आहे, असं म्हणत सायली आता अर्जुनला मी तुझ्यासोबत येणार आहे असं सांगते. तोपर्यंत नागराज विचार करत असतो काहीही केलं तरी जी प्रतिमा वहिनीची प्रॉपर्टी माझ्या हातात आले ती पुन्हा प्रियाच्या नावावरती करून द्यायला नको, त्यामुळे सगळं सगळं रजिस्ट्रेशन मला करायला पाहिजे, असा विचार करत तो एका वकिलांची मदत घेतो आणि सगळं रजिस्ट्रेशन आपल्या नावाने करण्यासाठी आता मात्र सगळा प्लॅन करत असतो. पण तोपर्यंत प्रिया रविराजांच्या कानावरती दोन गोष्टी घालणार असते.
एक म्हणजे नागराजने तिच्याकडून घेतलेल्या सह्या आणि दुसरं म्हणजे या सगळ्यामध्ये तिला जायचं असतं ते म्हणजे रियुनियनला. मग प्रिया सांगते, बाबा मला तुम्हाला खूप महत्वाची गोष्ट सांगायची आहे. म्हणजे आईची प्रॉपर्टी आहे ना जी तुम्ही माझ्या नावावरती दिलेत ती सगळी सगळी प्रॉपर्टी तुम्ही स्वतःच्या नावावरती करून घ्या बरं. रविराज म्हणतात, बाळा आता काय झालं, पुन्हा काही नागराज बोलला का तुला, पुन्हा काही काकाने तुला बोललाय का, जे काही बोलला असेल ते तू मला सांग बरं. असं म्हणत रविराज प्रियावरती मूर्खासारखा विश्वास ठेवतात. प्रिया म्हणते, नाही बाबा, पण तरी सुद्धा तरी सुद्धा त्यांना ना माझं इथे राहणं खटकतं आणि मला हे सहन होत नाही. त्यामुळे बाबा बाबा मला असं वाटतंय की तुम्ही ना तुम्ही ही प्रॉपर्टी परत घेऊन टाका, म्हणजे वादच नको. या सगळ्यामध्ये वाद करण्यापेक्षा आपण ना जो प्रॉब्लेम आहे तोच संपवून टाकू. रविराज म्हणतात, बाळा तू किती साधी आहेस ग, ते काही नाही, ती सगळी प्रॉपर्टी तुझी आहे आणि तुझीच राहणार आहे. आता नागराज हे सगळं ऐकतो आणि तो चिडतो. तो विचार करतो, नाही नाही मला दादाला सत्य सांगायलाच पाहिजे. आणि तो आता इकडे रविराज आणि प्रिया बोलत असताना तिकडे मध्ये येऊन उभा राहतो आणि दादा मला तुला काहीतरी महत्वाचं सांगायचंय. ती इतकं म्हणते तर ना तिच्या नावाची प्रॉपर्टी माझ्या नावाची कर की. यावरती रविराज म्हणतात, हे बघ ती तिच्या आईची प्रॉपर्टी आहे, तिच्या आईची प्रॉपर्टी तिचा अधिकार आहे. हे बघ नागराज, जे तुझं आहे ते तुला मिळणार आहे, तू काळजी करू नको. आणि आत्ता आम्ही प्रायव्हेट काहीतरी बोलतोय, तू इथून निघ बरं. असं म्हणत चक्क त्याचा अपमान करत त्याला तिकडून हकलून लावतो. नागराजच्या जिव्हारी आणि काहीही झालं तरी सुद्धा नागराज आता विचार करतो की ही प्रॉपर्टी प्रियाच्या घशात मी जाऊ देणार नाही. आणि त्यानंतर तो वकिलांची मदत घेण्याचं ठरवतो. या दोघांचं बोलणं तर लपून छपून ऐकतो आणि विचार करतो, आत्ता नाही, आत्ता ताबडतोब मला वकिलांना कॉल केला पाहिजे. आणि वकिलांना कॉल करून प्रतिमाचे जे कागदपत्र त्याच्याजवळ असतात त्यातली एक प्रॉपर्टी प्रिया पन्नास लाखाला विकते हे आता तो नागराज रविराजांच्या समोर आणण्याचं ठरवतो आणि वकिलांकडून तसे कागदपत्र बनवून घेतो. आता मात्र तो निर्धास्त होतो. काहीही झालं तरी सुद्धा आता ही प्रॉपर्टी कुठे जात नाही. म्हणजे प्रिया ही प्रॉपर्टी विकते म्हटल्यावरती आता मात्र दादा चिडणार, दादा चिडणार आणि प्रियाला योग्य तो धडा शिकवणार. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता मात्र दादाला सत्य समजण्याची वेळ आले, पण आधी हे सत्य सांगूया की ती प्रॉपर्टी विकते आणि त्यानंतर जेव्हा शोध होईल तेव्हा सगळं करूया असं म्हणत मग मात्र रविराजांच्या समोर अचूक वेळेची वाट पाहत नागराज शांत बसतो. आणि आता चिडलेला नागराज मग मात्र साक्षीकडे येतो, साक्षीकडे येतो आणि आता दारू प्यायला लागतो. तो सांगतो, हे बघ साक्षी, ही प्रिया आहे ना, ही जरा अति करते आहे, म्हणजे हिने प्रॉपर्टी सगळी सगळी आपल्या नावावरती करून घेतलेली आहे. साक्षी म्हणते, तुम्ही शांत व्हा बरं आणि दारूच्या नशेमध्ये हे असं काहीतरी बडबडू नका असं म्हणत ती प्रियाला सांगते, प्रिया हे बघ, तू या सगळ्यामध्ये सामंजस्याने घे, कारण जर का त्यांचं डोकं फिरलं तर उगाचच ते काहीतरी बडबडतील आणि मग तू अडचणीत येशील. प्रिया म्हणते, माझं पण डोकं फिरलं ना तर तुमच्या सगळ्यांच्या भानगडी बाहेर काढायला मी नाही हा कमी करणार.
असं म्हणत प्रिया सुद्धा तावातावा लागली असते. मग मात्र साक्षी म्हणते, तुम्ही दोघांनी सामंजस्याने जे काही करायचं ते करा, पण या सगळ्यामध्ये उगाच स्वतःच्या स्वतः भांडणं करून एकमेकाचं उणीदुणी काढत बसू नका, कारण ऑलरेडी अण्णा जेलमध्ये आहेत, अण्णा जेलमध्ये आहेत आणि जर तुम्ही काही केलं तर मग आपल्याला सावरणं कठीण आहे. असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते, मग तू यांना पण सांग, माझ्या नावावर ती प्रॉपर्टी केलेली आहे ना, इतक्या घाई घाईत सगळी प्रॉपर्टी घ्यायची काय गरज होती, मी पण त्यातली वाटेकरी आहे, खरं तर ही प्रॉपर्टी माझ्या नावावरती आहे, पण यांनी यांनी ती प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती करून घेतली, तू यांना पण सांग मी मागे हटणार नाही. नागराज म्हणतो मी पण मागे हटणार नाही असं म्हणत तो दम देतो. आज काहीही झालं तरी प्रियाचा पर्दाफाश करायचा. आणि चिडलेला नागराज घरी येतो. इकडे प्रिया पण विचार करते आज काही झालं तरी नागराज धडा शिकवायचा. पण त्याच वेळेला नागराज आता रविराजांच्या समोर येऊन उभा राहतो आणि दादा हे वकील, या वकिलांनी काय आणलंय बघ. आता रविराजांचा विश्वासच बसत नाही वकिलांनी आणलेले पेपर बघून. आता नागराज सांगायला लागतो, बघ बघ ही तुझी मुलगी नाही आहे, ही तुझी मुलगी नाही आहे, म्हणून हिला घाई झाली होती, हिच्या नावावर तिची प्रॉपर्टी होती ती हिने विकायला काढले. हे वकील पन्नास लाखाची डील केल्याने हिने प्रतिमा वहिनीची एक एक करत प्रॉपर्टी विकण्याचा हिचा डाव आहे. बोल वकील बोल असं म्हटल्यावरती वकील म्हणतो, हो या माझ्याकडे आल्या होत्या, बरीचशी प्रॉपर्टी माझ्या नावावरती आहे, त्यातली काही काही थोडी थोडी करून प्रॉपर्टी मला विकायची आहे आणि वेगळ्या अकाउंटला ट्रान्सफर करायचं आहे असं सांगत होती. नागराज म्हणतो ही खरी प्रियाच आहे, ही तुझी मुलगी तन्वी नाहीच आहे. आता नागराजला फक्त पन्नास लाखाच्या डीलबद्दल बोलायचं असतं, पण तो बोलून बसतो सगळ्या सगळ्याबद्दल आणि इथेच नागराज अडकतो. नागराजची चूक त्याला भारी पडणार असते, पण दारूच्या नशेत त्याला काही माहीत नसतं आणि वकिलांनी सगळे सगळे पुरावे समोर ठेवल्यावरती मग मात्र रविराज हादरतात. प्रिया सांगत असते, बाबा बाबा नाही, हा खोटं बोलतोय, हा खोटं बोलतोय, असं काही घडलेलंच नाहीये. पण आता रविराज मात्र या सगळ्यावरती विश्वास ठेवायला तयार नसतात. रविराजांना पुरावा हाती असतो, वकील त्यांचे स्वतःचे मित्र असतात, हा आपल्यासोबत कसं खोटं बोलेल हे त्याला समजतं आणि त्याच वेळेला मग मात्र प्रियाचं सगळं सत्य समोर येतं. ॲक्च्युली नागराज आपल्या चाळ्यात अडकलेला असतो, कारण प्रियाचं सत्य बाहेर आल्यावरती त्याचं सुद्धा सत्य आता आपोआपच बाहेर येणार असतं. त्यामुळे नागराजला हे दारूच्या नशेत कळत नसलं तरी दारूच्या नशेत त्याने पुरावे मात्र खरे दिलेले असतात. आता प्रियाचा कार्यक्रम झालेला असतो. रविराज म्हणतात, काय आहे हे तन्वी, पन्नास लाखाची प्रॉपर्टी विकण्याची तुला गरज काय पडली? रविराज म्हणतात, तन्वी नाही ही प्रिया आहे, प्रिया, पायावरची खूण बघ, खूण बघ असं म्हटल्यावरती मग मात्र आता प्रियाच्या पायावरची खूण समोर येते. प्रिया खरी तन्वी नाही हे कळतं, प्रियाने केलेला फ्रॉड समोर येतो आणि फायनली प्रियाचा कार्यक्रम झालेला असतो. आता प्रियाचं सगळं सत्य लक्षात आल्यावरती रविराज काय निर्णय घेणार? या सगळ्यामध्ये अर्धसत्य समजले, पण अर्धसत्य सायली तन्वी आहे हे कधी समजणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.